आपल्या पत्नीसह दोन लहान मुलींना जिवंत जाळणाऱ्या आरोपीला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथील हा प्रकार आहे. चारित्र्याच्या संशयावरून पत्नी आणि दोन लहान मुलींना जिवंत जाळून एक व्यक्ती झाडाखाली आराम करत होता, तर त्याचवेळी त्याची पत्नी आणि दोन्ही मुली जिवंत जळत होत्या. सुनील लांडगे असं आरोपीचं नाव असून पिंपळगाव लांडगा येथे ही घटना घडली आहे. या तिघींचाही मृत्यू झाला तर सर्व घर जळून गेलं. तर आरोपीने जेव्हा हे कृत्य केलं त्यावेळी तो दारूच्या नशेत होता. पत्नीसोबत चारित्र्याच्या संशयावरून त्यानं याआधी देखील अनेकदा भांडणं केली होती. त्याने त्याची पत्नी लीलाबाई आणि दोन अल्पवयीन मुली यांच्या अंगावर रॉकेल टाकून त्यांना पेटवून दिलं आणि खोलीला बाहेरून कडी लावून तो निघून गेला. विशेष म्हणजे हा आरोपी घटना घडल्यानंतर एका झाडाखाली जाऊन बसला होता आणि माझी पत्नी माझ्या पाया पडत होती, पण मी तिचं ऐकून घेतलं नाही आणि पेटवून दिलं असं तो ग्रामस्थांना सांगत होता. दारूच्या नशेत असल्या कारणाने सुरुवातीला तो खरे बोलतोय यावर देखील शंका आली. मात्र त्यानंतर ग्रामस्थांनी वेळ न घालता त्याच्या घराकडे धाव घेतली. त्यावेळी तिघींचाही जळून होरपळून मृत्यू झाला होता. या प्रकरणी या आरोपीला नगर तालुका पोलिसांनी अटक केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.